आमदार सिद्धार्थ खरात हाती तलवार घेऊन थिरकले, सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल. मेहकर विधानसभेचे आमदार सिद्धार्थ खरात हे एका कार्यकर्त्याच्या लग्न समारंभात आंबडापूर येथील वरातीत सहभागी झाले होते. तेथील युवकांनी उत्साहाच्या भरात आमदार सिद्धार्थ खरात यांना खांद्यावर घेऊन ते नाचत असताना त्यांच्या हाती एका युवकाने तलवार दिली आणि ती तलवार घेऊन आमदार सिद्धार्थ खरात नाचत असल्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि त्यावर आमदार सिद्धार्थ खरात यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
ਦਿਖਾਉਣ ਦਾ ਜਜ਼ਬਾ, ਦੁਨੀਆ ਤੇ ਛਾਉਣ ਦਾ ਜਜ਼ਬਾ, ਕੁਛ ਕਰ ਦਿਖਾਉਣ ਦਾ ਜਜ਼ਬਾ।
काल एक व्हिडिओ आपला व्हायरल होतोय की ज्यामध्ये आपण तलवार हाती घेतलेली आहे, काय सांगाल त्याबद्दल?
माझ्या मतदारसंघातलं एक लग्न काल चिखली तालुक्यामध्ये आंबडापूर या गावाला गेलं होतं आणि त्या लग्न समारंभाला भेट देण्यासाठी मी गेलो होतो. मी जेव्हा त्या ठिकाणी गेलो त्या ठिकाणी आमच्या नवरदेवाची वरात निघाली होती आणि साहजिकच आहे की त्यांचा आमदार त्या लग्न समारंभाला भेट देण्यासाठी आला असताना त्या सगळ्यांना आनंद झाला. वरातीमध्ये त्यांनी नवरदेवाला उचलून घेतलं, आमच्या कार्यकर्त्यांना उचलून घेतलं, मलाही उचलून घेतलं आणि तो जो त्यांनी त्यावेळेस गाणं लावलं की शिवरायांची तलवार करती अन्यायावरती वारं, हे एक शिवाजी महाराजांचं गौरव असलेलं ते गाणं होतं आणि ते गाणं चालू असतानाच त्या नवरदेवाची जी तलवार आहे कुणीतरी माझ्या हातामध्ये दिली आणि त्या गाण्याला साजेसं ती तलवार मला हाताशी धरावी वाटली. याच्यामध्ये त्या महाराजांचा जो गौरवपूर्ण असलेल्या गाण्याला मी एक प्रतिसाद दिला आणि आनंदाचं त्या ठिकाणी वातावरण होतं. सगळे लोक त्या ठिकाणी एक काही क्षण जे आहे ते थिरकले, त्याच्यामध्ये मी सहभागी झालो. इतकंच, या व्यतिरिक्त त्यामध्ये कुठलाही असा दुसरा काही अर्थ नाही.